सर्वांना नमस्कार. मी Santosh Raut, Indian crop culture Jalgaon या कंपनीचे रिजनल मॅनेजर. सर्व शेतकऱ्यांना माहिती देऊ इच्छितो तसेच आवाहन करू इच्छितो. या बागेमध्ये मृग बहाराचे फळं असून फोटोमध्ये चमक आपण बघू शकता, आकार बघू शकता. या बागेमध्ये PSFB PLUS 10 milli तसेच ZSB 10 milli, त्याचप्रमाणे खोडावर फवारणीसाठी बोर्डो, तसेच फळांना चकाकी आणि आकार वाढवण्यासाठी ICCचे रेनबो 2 मिली हे वापरलेलं आहे. सदर औषधी वापरून आज 1 महिना झाला. फळांचे गुच्छे, फळांचा रंग, फळांमधली चमक, चकाकी आपल्यासमोर दिसत आहे. फेब्रुवारीमध्ये येणारा हा बाग आज रोजी काढणीस आलेला आहे. शेतकऱ्यांना आवाहन की त्यांनी हे वरील उल्लेखित प्रोडक्ट प्रत्येक बारासाठी वापरावे. या शेतकऱ्यांच्या आग्रहास्तव मी आज या बागेला सदिच्छा भेट दिली. मलाही पाहून या बागेचं समाधान वाटलं. केवळ आमच्या योग्य सजेशनमुळे शेतकऱ्यांना यावर्षी मृगबहाराचे भरपूर पैसे झाले या बाबतीत समाधान व्यक्त केलं. पाण्याच्या नियोजनावर ते चर्चा झाली. अशा प्रकारे या शेतकऱ्यांना 290 झाडाचे 9,51,000 रुपये आलेले आहे. त्यांनी ICC कंपनीचे जाहीर आभार व्यक्त केले आणि मलासुद्धा कंपनीच्या उत्पादनाचा आज अभिमान वाटला. धन्यवाद.